सद्गुरू व्हेजिटेबल बैलगाडा संघटनेचे कैलासशेठ गावडे यांनी आपल्या दावणीला तब्बल 30,11,111 रुपये देऊन खरेदी केलाय लक्षा, म्हणजेच लक्षा नावाचा बैल. या लक्षाचा बोलबाला आता सुरू आहे. त्याच कैलासशेठ गावडे यांच्याशी केलेली ही फोनद्वारे बातचीत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी पाहूयात.
नमस्कार प्रेक्षक हो, आता आपल्या समवेत आहेत बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव, ज्यांनी 2 दिवसापूर्वीच नांदूरच्या घाटामध्ये एक बैल खूप पळाला, ज्याचं नाव बोलबाला, त्याचं नाव लक्ष आहे. आणि तो लक्ष्याची खरेदी बजरंग नंतर, बजरंग 25 लाखाला दांगट मंडळीने आणला होता आणि त्यानंतर हा लक्ष्य जो आहे तो या गावडे मंडळींनी, सद्गुरू व्हेजिटेबल आणि गावडे मंडळी यांनी तब्बल 30,11,111 रुपयाला खरेदी केला. काय आहे या लक्षामध्ये, काय सांगाल कैलास शेठ?
जेव्हापासून पळतो ते वासरू कांड्यावरती पळतो.
बर.
ते कांड्यावरती ज्यावेळी पळालं त्यावेळी ते बऱ्याच गाड्यात एक नंबरला बारी झाली.
हं. बर.
आणि एक नंबरला बारी होऊन सुद्धा ते निवडून पळायचं, प्रेक्षकांचं लक्ष त्याच्याकडे राहायचं.
बर.
नंतर त्यांनी बरेच दिवस पळाल्यानंतर ते दुकानात घेतलं.
बर.
दुकानात गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, ते वासरू आम्ही बघितलं स्वतः नजरेने.
बर.
तांडवच्या घाटामध्ये घाटात राजा राहिला शेवटपर्यंत.
बर.
त्यांची फायनल 2 नंबर झाली.
हां.
त्यानंतर त्यांनी अवसरी खुर्दमध्ये बोरवाडीच्या घाटामध्ये सुद्धा ती बारी घाटात राजा झाली.
हं. बर.
आणि फक्त टोटल पब्लिकचं लक्ष फक्त आहे ना लक्षाकडे असायचं.
हं. बर.
म्हणून आमची सुद्धा त्याच्यावर नजर बसली.
हां.
त्यानंतर त्यांनी वडगाव कांद्याची यात्रा केली.
हं.
त्यांची पहिली बारी 1174 होऊन फायनलला बारी 1166 झाली.
हं. हां.
म्हणजे ते बैलामध्ये धमक आहे, जेवढा पहिला पळतो ते जास्त नंतर पळतो.
हां. हां.
त्यानंतर नांदूरची यात्रा झाली शरद पवार साहेबांच्या वाढदिवसाची.
हां. हां.
तर त्या यात्रेमध्ये सुद्धा आहे ना त्यांची बारी एक दिवस घाटा राजा राहून त्यांनी फायनलला टोटल आपल्या पुण्याचे टोटल सगळे फायर गाडी होती, म्हणजे नामांकित आपली एक नंबरची गाडी होती ते होते.
हं. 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 हो.
तर त्यात सुद्धा त्यांची बारी लक्षाची बारी सर्वात आतून राहिली.
बर.
आणि मग लक्षाकडे आमचे पूर्णपणे लक्ष वळाले. थोडंसं बैलाच्या पेक्षा त्याच्या कलीचा आम्ही विचार केला आणि त्याच वेळेस आमच्याकडे बैल आहे थोडी तोड व्हावं म्हणून त्या बैलाची आम्ही खरेदी केली.
हं. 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 म्हणजे हा लक्ष ज्यावेळेस कांड्याला होता तेव्हापासून तुमचा लक्षाकडे तुमचं लक्ष होतं.
हो, लक्षाकडे आमचं पूर्णपणे पहिल्यापासून लक्ष होतं.
हां. मग अगोदर तुम्ही मागायचा प्रयत्न केला का?
ते आम्ही अगोदर मागायचा प्रयत्न केला. अगदी ना तुम्हाला सांगतो, एक 15-20 दिवसापूर्वीचा किस्सा आहे.
बर.
बैल मालक स्वतः 15 लाख रुपये मागला.
हं.
आम्ही 15 लाख रुपये मागितल्यानंतर त्यांच्या थोडीशी जरा जमीन झालं, त्यांना वाटलं आपला बैल बुवा या किमतीचा आहे, बैल पुढे किती पळतोय, भविष्यात काय होतंय, त्यांनी थोडं त्यांचा मन आजमावून पाहिलं.
हं. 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 बर.
बैलाची पण शक्ती थोडीशी पणाला लावली आणि नंतर जेव्हा आम्ही पाहिला तेव्हा आम्हाला असं पैशापेक्षा बाबा वस्तू महत्वाची आणि मग आम्ही खरेदी केला.
हं. हं. म्हणजे तो प्रत्येक घाटात नाव करत गेला आणि मग तुम्ही ठरवलं की आता काही झालं तरी हा लक्ष आपल्या दावणीला घ्यायचा.
हो हो, घ्यायचा.
हां. आणि मग तो तुम्ही नांदूरच्या घाटातच घेतला, केव्हा केव्हा घेतला काय?
नाही नाही, बैल मी काल घेतलाय 5 तारखेला रविवारी.
हां. हं, हं.
आज बैल आपण घरी आणणार आहे.
बर. तुमच्याबरोबर त्यावेळी की हिंदकेसरी अलाउन्सर लक्ष्मण बांगर पण दिसत आहेत.
हो, लक्ष्मण बांगर होते, आढळराव होते, पप्पू वीर दवडे होते आणि आमचे माझ्या जवळचे स्नेही 10-15 होते.
हां. हां.
आम्ही असे 20-25 जण व्यवहार होतो.
हां, म्हणजे तो व्यवहार तुम्ही त्या जागेवरती केला.
हो, जागेवरती व्यवहार केला.
हां. तुम्ही एवढं मोठं हा जो खरेदी करून बैल आणलाय, आता हा तो तुमच्या कुठल्या बैलाबरोबर झुपणार?
आमच्याकडे बंटे नावाचा एक बैल आहे.
बर.
ते आम्ही खरसुंडीमध्ये नाही 55,000 रुपये गेल्या वर्षी वासरू घेतलं होतं.
बर.
तर आतापर्यंत आम्ही जवळजवळ वासरू पहिल्या घाटापासून एक नंबरला पळते.
अच्छा.
ज्यावेळेस पहिल्या घाटात धरला आम्ही तेव्हापासून एक नंबरला पळतोय.
हां.
आणि त्या वासरूमध्ये आम्ही ज्या ज्यावेळेस 3-3 दिवस यात्रा भरल्या
हां.
तर जिल्ह्याचे सगळी टॉपर गाडी असायची, त्यातून सर्वात आतून आमची बाहेर राहायची.
बर.
त्यावेळेस आम्हाला आहे ना आप्पा साकुर यांचा बंट्या म्हणून बैल होता ना, हा पण आपल्या पण नावाचं बैल, बैलाचं नाव बंट्याचे.
हं. बंट्याचे. हां.
तर दोन्ही बैलांमध्ये आम्ही जवळ 8-9 घाट एकत्र केले.
हं.
आमची बारी 3 दिवस यात्रा असो, 2 दिवस असो, 1 दिवस असो, प्रत्येक घाटाच्या राजाराम फायनल एक नंबरला राहायची.
हं. बर. म्हणजे या बंट्याबरोबर तुम्ही आता हा लक्ष आणलाय आणि तुम्ही आता घाटात एक नंबरच्या बाऱ्या करायला त्याचा तुम्ही तयार आहात.
नंतर लक्ष हां हो,
आता आणल्याच्या नंतर पहिली बारी कुठं होणार?
पहिली बारी आजच आम्ही वापगावला नेणार आहे.
आज वापगावला तुमची पहिली बारी होणार.
हा, बैल आणि आम्ही घरी फक्त पूजन करणार. पूजन झाल्यानंतर आहे ना पहिली बारी आज वापगावला होईल.
हां. मग किती वाजता तुम्ही वापगावच्या घाटात असणार?
साधारणपणे 1 ते 2च्या दरम्यान बारी होईल.
1 ते 3,
1 ते 2. हा
1 ते 2 या दरम्यान बारी होणार.
हो.
तुम्ही आता ऐकलं प्रेक्षक हो, कैलासशेठ गावडे यांनी हा लक्ष नावाचा जो बैल आहे, जो अनेक घाटामध्ये बारा नाव करत होता, कुणाकडून आणला तो लक्ष बैल? तुम्ही कुणाकडून घेतला?
पोपट शेठ बडेकर.
पोपट शेठ बडेकर. कुठले आहेत ते?
हा, धामणी बडेकर वस्ती.
दामणी. म्हणजे बडेकर मंडळीकडून त्यांनी हा लक्ष आणलाय आणि आता हा लक्ष यांच्या बंट्याच्या जोडीला असणार. कैलास शेठ, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या यात्रेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Okay, thank you. शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद.